हॅलो, हाय, नमस्कार. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या नवीन आणि छानशा यूट्यूब चॅनलमध्ये. तर मग कशा आहात तुम्ही? बरे असताना, मस्त असताना. तर मग म्हणलं चला आता तुमच्या संग मी माझं रुटीन शेअर करते. आमचं यशचं पण सकाळची ती जायापर्यंत कशी तयारी होतो, कसा <laughs> करतो तो. मग म्हणलं चला तुमच्या संग व्हिडिओ पण शेअर करते. आणि मग आता झाला आहे सकाळचा टाईम. सकाळची माझी देवपूजा पण झाली आहे. आणि मला काल म्हणजे दोन तीन दिवस झाला मला लाईटमध्ये चालू झाला आहे. मग जेवढा पण विचार करावा का चांगले चांगले व्हिडिओ आपले कॅप्चर करून ठेवात. मग आता सकाळचा आमचं चहा पाणी पण झाले, देवपूजा झाली. आणि आता यशला करीत आहे मी डब्यासाठी. लहान लेकराचं लय अवघड आहे डब्यासाठी. आमचं यशच आहे लय चोखण्याचं आहे. मग त्यासाठी आज केली म्या भोपळ्याची भाजी केली. त्यासाठी मग भोपळ्याची भाजी करायला त्याला आधी विचारावं लागतं का तुला काय देऊ म्हणून, का की लेकर कसं वेगळं वेगळं आणते. तर मग आपल्याला वाटतं का पोट पण भरलं पाहिजे दिरबळ खेळून.
कोण नाही.
तर मग आज त्याला केली ती भोपळ्याची भाजी, पातळ भाजी तर झालती, पण मग म्हणलं त्याला तेवढी त्यातूनच शिजून त्याला फिकी भाजी केली दो भोपळ्याची. आणि त्यासाठी मग मी एक टमाटर चिरलं आहे बारीक, तेल जिरे टाकून आणि टमाटर घेते टाकून. आणि इकडं हे पहा, इथं पा पातळ भोपळा टाकलाय आणि फिकच केलं आहे, जास्त तिखट पण नाही, का की अजून तो तिखट जास्त खातच नाही. आणि मग इथं भोपळ्याची भाजी सुकी पातळ. आणि मग ह्यासाठी तिखट मी कमीच टाकले, अर्धा चमचाच तिखट टाकले. मिरची पावडर, हळदी पावडर आणि शेंगदाण्याचं कूट टाकले आणि मीठ टाकून असं थोडं झाकून ठेवलं त्याला. पण तो त्याचं संध्याकाळी मी बघितलं होतं डब्बा, तर त्यांनी सगळं फिनिश केलं होता.
काय सगळं इस्कटून ठेवलंय सगळं.
आणि हे पहा, सगळं मी आधी सगळं नीट करून ठेवलं, तेव्हा आंघोळ करून आलता.
होय.
पण तो <laughs> आंघोळ करून आल्याच्या नंतर मोबाईल हे तर व्हिडिओ कॅमेरा चालू होता, त्यामुळे मग ते मोबाईलमध्ये बघून जास्तच येड्यावानी करत होता.
नीट नाही का? बरं आहे का? हं. बरं आहे का?
नाही साडे
नीट खातात ना.
सगळे वाटा मी नव्हे आहे ना, जुनं आहे का?
हं. तिथे जर थंडी लागत ना तुला, सर्दी सर्दी मला डबल कपडे घालायचे.
तर मग इथं ते जे आंघोळ करून आल्याच्या नंतर मी सगळं आवरीते त्याचं. आधी शर्ट ही घातलं, तुम्ही मग तसं डबल कपडे का म्हणून घातले, तर डबल कपडे त्याला सर्दी पण झाली, का की त्याला दर महिन्याला सर्दी होती ना. आता कसं हे मोसम पण बदलायला लागले, त्यामुळे मग लेकरांचं आधीच सर्दी होती लेकरांना. आमच्या यशचं असं आहे का त्याला महिन्याला सर्दी होती, त्यामुळं मग त्याला डबलच शर्ट घातला आहे मी, एक हाफ आणि वरून फुल. अजून त्याची शाळेची पण ड्रेस आली नाही आता, शाळेची ड्रेस काय माहीत का बाई ती.
ना.
ठीक आहे. इकडे. तुम्हाला शाळेचे कपडे का भेटतील होय.
रोज घाली मी.
हो का? हा.
इकडं बघ ना.
हो का? हा. वो समोसा, वो पुरी. वाह, वो बहुत बहुत समोसा. वाह, बहुत मेन पुरी, बहुत पानी पुरी, बहुत.
मग त्याला तयार केल्याच्या नंतर चहा आमचा आधी झाला होता, ते उठल्याच्या नंतर त्याचा पण चहा झाला होता आमच्यासोबतच. पण मग तो म्हणला मला हॉर्लिक्स प्यायची, त्यामुळं मग जास्त नाही का की त्याला सर्दी झाली, त्यामुळं मग जास्त पण खाऊ वाटत नाही, त्याला पिऊ वाटत नाही. मग त्यामुळं मग थोडंसं एक कप दूध देऊन त्यामध्ये हॉर्लिक्स टाकून त्याला हॉर्लिक्स दिले.
हम्म कुठं इथं ठेवू का? इथं ठेवू? पिऊन टाक.
हॉर्लिक्स पिलं आपल्याला काय ताकद येते?
स्ट्रॉंग होतो, स्ट्रॉंग.
त्याच्यामध्ये लागतं आहे का? किती पोर किती पोर पोरी पप्पा.
चल पिऊन टाक. चल बस खाली आणि हे पिऊन टाक. चल. हम्म पी पटकन.
आणि हे पहा बाहेरचं वातावरण. दोन दोन तीन दिवस झाले आमच्या इथं नुसता पाऊसच चालू आहे, काय बंदच व्हायना. आणि मग आज थोडा ऊन, थोडंसं ऊन पडलं होतं, तरी पण आभाळ होतंच. आणि मग इथं माझा सगळं स्वयंपाक ती झाला. आणि मग त्यानंतर मग घेतलं किचन आवरायला. किचन आवरायला म्हणजे गॅस वाटाण तीच पुसून घेतला, का की मी रोज घासीत नाही, मी कालच घासीला होता. एक दिवसात एक सोडून घासीत असते. मग आधी सगळी फरशी ती गॅस ती सुके पाण्याने ती करून घेतलं. आणि तरी बेसिंग होतं, मग ते बेसिंग घातून घासून घेतलं. आणि सगळं डेली रुटीनचं म्हणजे आमच्या आत्याने भांडे कपडे आमच्या आतच करतात, तर त्यामुळं मग वरवरचं जे काम स्वयंपाक ते सगळं असतं ते माझ्याकडेच असतं. आणि मग हे थोड्या वेळाने मग म्हणलं पोहे करायचे, यश पण खाऊन जाईल. तर मग इथं आत्याने कढीपत्ता आणला होता, मग पोहे पण केले.
पोहे खायचे का? हो यश. आणि बघ यात सब्जी देते.
आणि मग इथं यशला मी म्हणायचे का की यश धर तुला म्हणजे ही ह्यात भाजी ही दिली का की कालच डबा हे आणलाय, म्हणजे ले आमच्या यशला अजून इतकं कळत नाही, कधी विसरून पण जातो.
ए यश, आला का इकडं बघ ना.
तर मग त्यामुळे मग त्याला सांगितलं होतं हे इतकी चपाती देऊ का, तितकी चपाती देऊ का. तरी पण आता ही लेकरं शाळेत जायला लागलं तर मग त्यांचं कळत नाही त्यांना काय द्यावं म्हणून काय नाही.
हे बघ यात सब्जी किती द्यावं.
आमचं यश लय खाय <laughs> जेवणाचं लय अवघड आहे.
किती देऊ चपाती यश?
चपाती किती देऊ?
आणि त्याला मग दिलं ते एक चपाती, दीड चपाती, काही पोहे दिले आणि त्याचा डबा असा पॅक करून दिला. तर मग तुम्ही माझे व्हिडिओ पहा, बघितले त्यामुळं धन्यवाद. आणि प्लीज माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि हे पहा, त्याच्या डब्यावर मी नावं टाकले होते, म्हणजे त्याला लक्षात राहील. चला बाय.